नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं sangita kothari youtub चॅनलमध्ये. आणि आम्ही आत्ता आलेलो आहोत पहा पंढरपूरमध्ये. आणि पंढरपूर म्हणलं की इथे चंद्रभागा तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे, कारण पंढरपूरची चंद्रभागा ही खूप फेमस आहे.
दत्तघाट,
आणि आत्ता आम्ही आलो तिथे फिरायला, तर तुम्हाला दाखवेल मी चंद्रभागेचा आज एवढा छान व्ह्यू आहे ना सगळा, खूप छान वातावरण आहे आणि व्ह्यू पण चांगला आहे. आणि इथे चंद्रभागेला जातानाच पहिल्यांदा मंदिर आहे बघा, इथे दत्त मंदिर आहे.
चंद्रबा दत्त मंदिर.
तर आम्ही आता आलो दर्शन घ्यायला दत्त मंदिराचं. तर एंट्रीलाच आहे चंद्रभागेच्या खाली, आपण घाटात जातो त्याच्या आधी आहे इथे दत्त मंदिर. आणि दत्त मंदिर कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. हे आहे आपलं दत्त मंदिर इथे चंद्रभागेच्या जवळच. त्या मंदिरात आहे असं पूर्ण मंदिर बघा, दत्ताचे मंदिर आहे, खूप छान आहे. या मंदिरामधून दिसते पहा आपल्याला पूर्ण चंद्रभागा. कंटिन्यू इथे गर्दी असते, पाणी पण भरपूर आहे आता, त्याच्यामुळे इथे नाव वगैरे पण खूप आहे बोटिंगसाठी. चंद्रभागेसाठी दर्शन करायला खूप जण येतात, जे पांडुरंगाला येतात ते चंद्रभागेला येतात, तिथे आंघोळ वगैरे करतात. पहा किती छान वाटतंय.
चल,
तर इथे उतरावा लागतो असा घाट, अशा पायऱ्या आहेत पूर्ण चंद्रभागेला जाताना भरपूर पायऱ्या आहेत. आणि पायऱ्या उतरून जायचं. इथं मंदिर पण आहे. कशाचं मंदिर आहे? मंदिर मंदिर हे मंदिर हा हा.
कुठलं हे मंदिर आहे मला पण माहित नाही काय. पूर्वीने बांधले आणि ठेवलेली मंदिर पूर्वजनांनी.
चला आता आम्ही, चला आमच्यासोबत तुम्ही पण सगळे चंद्रभागेकडे.
बोलू की किती काय आम्ही एवढं देणार नाही.
हो हा ना बाई, विचारावं तर लागेल ना त्याला किती म्हणून.
त्यांना सांगितलंय की रे
जाऊन येऊन तुम्हाला ठरवलंय की एकाला शंभर रुपये घ्यायचे.
कितीला? अरे पण त्यांनी तिथं ठरवलं तर आता तू बोल की इथं कितीला.
तुम्हाला सांगितले एकाला दोनशे रुपये घ्यायचे, त्या पायरीपासून असं लांबनं चक्कर मारून आणते ते तुम्हाला.
अरे इतकं काय पैसे असतात का सांग बरं बाळा.
तेवढं तुमच्या दोघांसाठी जायला लागतंय.
हा दोघा साईड जावं लागतंय, पण कमी घे की काहीतरी, आम्ही नवीन आहे. अरे हा
कमी काय होत नाही, तुमच्या दोघांसाठी जायला लागतं, चक्कर मारून त्यांनी ॲड्रेस.
बरं वीस वीस रुपये घे की दोघींचे वीस वीस
वीस वीस रुपये म्हणजे होत नाही. तुम्हाला बसत असलं बसा, नाही तर जावा दुसरे गेल्या का मग तुम तुमचे वाचून का राहत नाही.
जावं म्हणजे आता मग कितीला घेतो? पन्नास पन्नासला घे लास्ट.
काय होत नाही तर पन्नास पन्नास परवडत नाही.
मग किती किती
चाळीस लोकांच्या बोट तुमच्या दोघांसाठी जाते.
बरं किती घेणार तू लास्ट?
लास्ट होते बघा तीनशे रुपये होते बघा.
बापरे, अरे लय सांगायला लागला.
हा बरं, लांब फिरवावं लागल बरं का. तू आता एवढं पैसे घ्यायला लागला, आम्ही दोनशे देतो तुला.
हां, असं चालते.
आणि भरपूर हे iscon आहे, इथून सगळं फिरवायचं, आम्हाला दाखवायचं काय काय आहे आणि तोंडाने सांग काय काय आहे ते.
हां हां.
हा, आणि पुन्हा लबाड बोलू नको. ही एवढंच तुम्हाला आम्ही एवढं ठरवलं होतो, एवढंच आहे असं काही बोलू नको.
नाही नाही.
कसं तरी आता हिला मी बनवते कसं तरी.
हम्म,
तिला मला आता खोटं बोलावं लागलंय. ती आधीच चंगूस आहे बाई, ती पैशाला इतकी चंगूस आहे. आता ही पैसे मला भरावं लागते. ती नुसतीच तोंडानं म्हणते मी देते मी देते आणि मला पुढं ढकलते, आपण पाठीमागं राहते. हा, आता तिला सरळ सांग दोन दोनशे रुपये आहेत म्हणून, असं बोल तोंडानं.
हम्म, हम्म. बोल.
म्हणजे ती कुठं बसू अगर न बसू, मला एकटीला तर घेऊन जा, तिला थांबू द्या घाटावरच.
हम्म, चालतंय.
ए, ठरवलं का गं?
हा, अहो अजून फिरून येणार आहे आम्ही.
ठरवलंय का?
हा, ठरवलंय बाई, चल.
ठरवलंय का? हा, कितीला?
अगं शंभर शंभर म्हणतोय, दोनशे देऊया.
अच्छा, लय झालं ना?
हा हा, असू दे, जाईल तिथं.
लय झालं की?
तुझं ही कंजूसपणा मला माहित आहे. लई झालं, थोडं झालं, एक तर दिवस कमी आहे आता.
हा,
तुला फिरायचं आहे का मी एकटी फिरून येऊ?
अगं पण आता दोनशे रुपये असतात का एवढ्याशा चक्करला? सांग बरं तू.
ये बाई, कंजूसपणा कुठं करायच तिथं कर, सगळीकडे तू कंजूसपणा करत राहती.
बरं चल चल, मला काय करायचं, चल चल चल. अगं बाई चल ना, नाही कुठं म्हणलं तुला, चल.
ए बाळा, कसं बसायचं रे?
त्या मागच्या साईडला बसा, मागच्या
बसायचं कसं आहे त्याच्यात?
हा, मागच्या साईडला का?
साईडला.
त्याच्यात बसता येतंय का चांगलं व्यवस्थित बसता येतंय का रे?
ए संगीता, हळू ये ग.
हां, येते येते.
ए संगीता, हळू ये, पडशील.
हा, नाही पडत. पैसे तिकडे जे घेतात त्या काय ह्याच्यामध्ये जास्त, त्याला किती घेतात?
हा
जास्त नाही, तवा तवा पन्नास पन्नास रुपये घेतात तीस लोक बसल्यावर.
संगीता,
तीस लोक मग बसवते जास्त.
हम्म.
बाई चल ना,
तीस लोक येत नाहीत आता.
हा, येत नाहीत काय?
येत नाहीत तीस लोक.
अगं लय खोल आहे की हे.
चल, असू दे असू दे, खोल नाही, व्यवस्थित नेते त्यांनी.
लय खोल आहे, हळू बस.
ये नाही ये बाई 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 बाई, बसले.
बसते का?
हो, नारळ देवा घेणार आहे तुम्ही?
चल बाई, हा ये व्यवस्थित, ते हातात दे.
ते आल्यावर वाहत
हा, पाठीमागं जाऊ का रे बाळा?
बसा बसा तिथंच.
हा का तिथं बसलं तरी चालेल ना?
नाही, अवघड आहे. थांब. अगं किती
हा, चालते, बसा.
हम्म हा, असू दे.
किती वरती आहे हे?
हम्म, चल ये बाई.
तू येऊ कशी बाई, किती वरती आहे?
हो, हळू ये बघ संगीता,
माझं सगळं
नाही तर तुला जाय.
होय,
बस इकडे चल.
पाठीमागं बसू की.
हे माईक हो.
हा, अरे बाई ते दे ना माझं.
हे.
<laughs> आता झालं की घ्या. हम्म.
ओय, ओय. करा youtub चॅनल, हात करा. youtub कडे बघा.
अ इकडे इकडं
आय बघा यांचं पाण्यात चाललाय खेळ.
इकडे इकडं. हा.
ए या आमच्या आमच्या youtub वर या, तुमचं स्वागत आहे. <laughs> आय.
<laughs>
हाय.
इस
हे आहे iscon चं मंदिर आहे इथे चंद्रभागेच्या तीरावर. असलं सुंदर मंदिर आहे, सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे हे. आणि आता आम्ही जाणार आहोत एक iscon मंदिर मध्ये दर्शन घ्यायला. बघा किती सुंदर मंदिर आहे. आणि हा मुलगा दाखवणार आहे आम्हाला पूर्ण iscon चं मंदिर.
ह्यांनी iscon चे आहे ना त्या
बघा, हा आम्ही आलो आता iscon मंदिर मध्ये. असलं मस्त मंदिर आहे इथे चंद्रभागेमध्ये. आता खूप जण आल्यावर येत असतील. मी आज पहिल्यांदा आले इथे iscon मंदिर मध्ये. तर बघा इतकं सुंदर मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, खूप मस्त. आणि इकडे चंद्रभागा, आपल्या पांडुरंगाचं मंदिर चंद्रभागा वाटतंय ना आपल्या इंडिया the great. इंडियामध्ये चंद्रभागेचं दर्शन, पांडुरंगाचं दर्शन, iscon चं दर्शन लगेच मस्तपैकी ते चालू आहे.
प्रभुपद घाट चंद्रभागा विठ्ठल रुक्मिणी चैतन्य महाप्रभुपाद मंदिर.
भजन कीर्तन. पाहिजे आहे आपलं iscon चं मंदिर, प्रभू घाट म्हणतात त्याला. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे कृष्ण हरे राम,
हरे कृष्ण हरे राम. चंद्रभागा विठ्ठल रखुमाई मंदिर.
हरे कृष्ण हरे कृष्णा, हरे कृष्ण हरे कृष्णा.
कसं वाटलं हे मंदिर तुमच्या सगळ्यांना? बघा अजून तर आतमधून बघायचं आहे आम्हाला. खूप सुंदर आहे.
बरं काय माहितीये का, थांब बाई, देव पावतय ग.
हा
काय
हम्म पावतोय.
ज्याला ज्याला देवाला काय देव आपल्यासारखं करून जर घ्यायचं असलं तर उलट चालायचं असतंय.
हम्म हम्म
तुला माहित नाही माहितीये का? बघ मी कसं चालते आता, म्हणजे देव मला पावणार.
तर उलट कसं उलट कसं चालायचंय
हो हो, असंच मंदिर मी चढणार.
म्हणजे पायऱ्यांवर उलट?
हो हो, देवा मला पावरे.
आता उलट कसं चालणार तू?
हो देवा मला पावरे, चल ना.
असंच चालावं लागतंय खरं काय?
हो तू कस तू कसं यायस तशी ये बाई, मला काही सांगू नको.
खरंच मग देव मला पण पावलं पाहिजे ना
हो हा मग चढ ना तसं तू.
असं.